स्तरावरती भारताच्या या संयमित पण सक्षम प्रत्युत्तराचं कसं विश्लेषण केलं जात आहे? UN असेल, अमेरिका, फ्रान्स, रशिया, इस्रायल यांचं कोणतं संभाव्य पाठबळ आपल्याला मिळू शकतं?
तर ज्या ज्या देशांचं आपण नाव घेतलेलं आहे, या सर्व देशांनी भारत समर्थन केलेलं आहे, भारतीय सैनिक कारवाईचं समर्थन केलेलं आहे. भारताच्या पंतप्रधानांनी त्यांच्याशी बोलले मागच्या 24 तासामध्ये आणि सर्वांनी म्हटलंय की आम्ही तुमच्या बरोबर आहे, आम्ही तुमच्या बरोबर आहे, तुमच्यावर जो अन्याय झाला आहे ते मी त्यांचा निषेध करतोय. आणि म्हणूनच मी आपल्याला विनंती केली की 59 कंट्रीज भारत जगामध्ये भारताला समर्थन देतात आहे, बाकी राष्ट्र पण देतात आहे, पण त्यांनी एकदम बोललं नाही आहे. पण ह्या राष्ट्रांनी सांगितलंय की आम्ही तुम्हाला समर्थन देतोय, तुमच्यावरती अन्याय झालेला आहे आणि आम्ही तुमच्या बरोबर आहे आणि आम्ही तुमच्या बरोबर राहू. ही एक वास्तविकता आहे. जगामध्ये मला माहीत नाही किती देश असतात जे दुसऱ्या देशाला समर्थन देतात की तुमच्या युद्धामध्ये आम्ही समर्थन करू. ते आपलं युद्ध नाही लढणार, भारताचं युद्ध भारतालाच लढावं लागेल, भारतीयांनाच लढावं लागेल. परंतु समर्थन देणं पण एक फार मोठी गोष्ट असते. आणि संयुक्त राष्ट्र परिषदमध्ये काल सकाळी आणि आज सकाळी जी चर्चा झाली आहे त्याच्यामध्ये भारताबद्दल कुणी काही म्हटलं नाही. They have not criticized India, they may not have supported the Indian thing, पण they have not criticized India's offensive. ही एक वास्तविकता आहे, ही फार मोठी गोष्ट आहे. हे आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये ह्याचा फार महत्व आहे आणि भारताने याची दखल घेतलेली आहे.
सर, पाकिस्तानचं मत.